Nalasopara पूर्वेच्या गावराईपाडा येथे भरदिवसा एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली आहे. सुधीर सिंग असे या हल्ल्यात मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. कांदिवलीत राहणारा सुधीर सिंग वय वर्षे सत्तावीस हा शुक्रवारी दुपारी वसई पूर्वेला एका चाळीतील घर बघण्यासाठी आला होता. त्याच्यासोबत वसईच्या वालेपाड्यात राहणारा त्याचा मित्र वैभव मिश्रा होता. यावेळी सहा ते सात जणांच्या जमावाने सुधीर याला पकडून जवळील यादवेश विद्यालयाच्या एका मोकळ्या जागेत नेले आणि मारहाण करत धारदार शस्त्रांनी वार केले. या मारहाणीत सुधीर सिंग याचा मृत्यू झाला आहे. पेल्हार पोलिसांनी दोन हल्लेखोरांची ओळख पटविली आहे. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा कयास आहे. मयत सुधीर सिंग हा पूर्वी नालासोपारा येथे राहत होता. सध्या तो कांदिवली येथे राहण्यासाठी गेला होता. आरोपींनी त्याला जागा दाखविण्याच्या निमित्ताने बोलवून त्याची हत्या केली, असे पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वसंत लब्दे यांनी सांगितले. आरोपीच्या शोधासाठी स्थानिक पोलीस तसेच गुन्हे शाखेची पथके तयार करण्यात आली आहेत. आम्ही लवकरच आरोपीला पकडू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
किसी के पास कोई फोटो वोटो है क्या उस वक्त का?
वहाँ पे कोई था नहीं, पुलिस वालों कोई मिला।